हॅलो ऑल, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो 2017 साली Spanish League of Honour स्पर्धेमध्ये खेळला गेला होता. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Vidit Gujrathi आणि काळ्या बाजूला Alexander Areshchenko. तर हा गेम तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली E4, उत्तर आले C5, Sicilian defence, knight F3, D6, D4, C takes D4, knight takes D4, knight F6, knight C3, A6. आणि अशा प्रकारे आपण सिसिलियन डिफेन्स मधल्या नायडॉर्फ व्हेरिएशन मध्ये आलेलो आहोत, जिथे A6 ही चाल जी आहे ती B5 हा जो स्क्वेअर आहे तो कंट्रोल करण्यासाठी खेळली जाते. पुढची चाल होती G3, E5, knight D2 E2, bishop E7, bishop G2. म्हणजे पांढऱ्या खेळाडूने फियंकेटो bishop चा वापर केलेला आहे. ज्यानंतर B5 आणि आता काळा खेळाडू जो आहे त्याचं pawn स्ट्रक्चर आणि मोहरे स्ट्रक्चर बघता तो किंग साइड कॅसल करणार हे नक्की आहे. मग त्याने देखील वेळ न घालवता queen साइडवरती अटॅक करायला सुरुवात केलेली आहे. ज्यानंतर knight D5, knight takes D5, queen takes D5, rook E7, bishop E3. तुम्ही जर पाहिलं तर आता हत्तीवरती देखील अटॅक आहे, म्हणून rook B7, उंटाच्या सपोर्टमध्ये हत्ती ठेवला. Castle by white, castle by black, queen D3, bishop E6. So तुम्ही जर पाहिलं तर दोन्ही खेळाडूंची सुरुवात जी आहे ती मोहरे डेव्हलप करण्यावरती भर आहे. अजूनपर्यंत फार वेगळी किंवा फार अवघड अशी कुठलीही चाल नाही. पुढची चाल होती B3, knight D7, knight C3, knight F6, A4, queen B8, 8x B5, 8x B5, bishop G5, B4. So तुम्ही जर पाहिलं तर bishop G5 ही चाल खेळून पांढऱ्या खेळाडूने काळ्या खेळाडूच्या घोड्यावरती अटॅक केला होता. त्या बदल्यामध्ये काळ्या खेळाडूने B4 चाल खेळली आणि पांढऱ्या खेळाडूच्या घोड्यावर अटॅक केला, ज्याला उत्तर दिले bishop takes F6, bishop takes F6, knight D5. So आता अशी परिस्थिती झालेली आहे की पांढऱ्या खेळाडूकडे 1 2 3 4 5 6 प्यादी आहेत, काळ्या खेळाडूकडे देखील 6 प्यादी आहेत. फक्त काळ्या खेळाडूकडे bishop पेअर आहे आणि काळ्या खेळाडूकडे एका उंटाच्या बदल्यामध्ये, सॉरी पांढऱ्या खेळाडूकडे एका उंटाच्या बदल्यामध्ये घोडा आहे. बाकी सगळे मोहरे जर तुम्ही पाहिले तर सेम आहेत. पुढची चाल होती bishop D8, rook F2 D1, Bishop takes d5, queen takes d5, bishop b6. आणि आता काळ्या खेळाडूने तुम्ही जर पाहिलं तर उंटाची जागा बदलली, पण ती आता राजा समोरच्या G1 A7 या डायगोनलवरती काळा उंट आणलेला आहे, जेणेकरून तो पांढऱ्या राजासमोरची प्यादी कंट्रोल करू शकतो. या परिस्थितीत पांढऱ्या खेळाडूची चाल होती bishop F1, bishop C5, rook A6, G6. आणि G6 ही चाल आहे ती एक सेफ चाल आहे, जिथे काळ्या राजासाठी एक एस्केप स्क्वेअर ओपन केलेला आहे. ज्यानंतर bishop C4, king G7, king G2, F5. आणि F5 ही आपण ज्याला म्हणू की ब्रेकिंग मूव्ह अशी काहीतरी म्हणता येईल, की जिथे आता काळा खेळाडू जो आहे तो पूर्णपणे पांढऱ्या खेळाडूच्या किंग साईडवरती अटॅक करायला तयार झालेला आहे. त्याने स्वतःच्या राजाचं कॅसलही ब्रेक केलंय, पण त्या बदल्यात तुम्ही जर पाहिलं तर हत्तीचा कॉलम ओपन केलेला आहे. ज्यानंतर पुढची चाल होती rook D2 A1. पांढऱ्या खेळाडूने ए कॉलमवर पूर्णपणे कंट्रोल मिळवलेला आहे, ज्याला काळ्या खेळाडूने उत्तर दिले rook A7. ही चाल खेळण्यामागचं कारण हेच होतं की समजा rook A2 D1 यानंतर एखादी रॅन्डम चाल खेळली, जसे की एक रॅन्डम चाल म्हणून प्यादाने प्यादा मारलं, तर असं होऊ शकतं की पांढरा हत्ती डायरेक्ट वजिराच्या शेजारी जाऊन थांबू शकतो. मग या केसमध्ये असं होईल की आता वजीर जर बाजूला घेतला तर काळा हत्ती मारला जाईल, आणि तसं होऊ नये म्हणून जर वजिराने हत्ती मारला तर फारच मोठी चूक होईल. हे असं काहीतरी व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळू शकतं जिथे काळा खेळाडू गेम हरल्यामध्ये जमा झालेला आहे. तर असं काहीतरी भीती काळ्या खेळाडूला असावी, त्यामुळेच rook D2 A1 या चालीनंतर त्याने rook A7 ही चाल खेळली आणि पांढरा हत्ती A8 घरावर येणार नाही याची काळजी घेतलेली आहे. ज्यानंतर पुढची चाल होती E takes F5, rook takes A6, rook takes A6, G takes F5, rook A5, king H8. So आता काळा राजा काहीसा एक्सपोज झालेला आहे. दुसरीकडे तुम्ही जर पाहिलं तर पांढरे मोहरे आता बऱ्यापैकी अटॅकिंग पोझिशन्समध्ये आहेत, तर दुसरीकडे काळे मोहरे जे आहेत ते अजूनही डिफेन्सिव्ह मोडमध्ये आहेत. अशा परिस्थितीत पुढची चाल होती rook B5, वजिरावरती अटॅक केला, queen E8, ज्यानंतर rook B7, E4, queen D1, F4. आणि F4 ही चाल या डावातली अतिशय चुकीची चाल ठरली, कारण या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूने एक अमेझिंग winning move शोधून काढली. माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही या ठिकाणी हा व्हिडिओ पॉज करा आणि ही winning move कोणती असेल हे शोधायचा प्रयत्न करा.
रेडी? या अशा परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूची winning move होती rook B8 आणि ही डेडली मूव्ह आहे की जिच्यामुळे काळ्या खेळाडू आता हरल्यात जमा झालेला आहे. या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूने खेळलेली चाल होती F3 check, पांढऱ्या खेळाडूची चाल होती किंग H1 आणि ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. त्याचे कारण की आता <clears throat> तुम्ही जर पाहिलं तर rook B8 या मूव्ह नंतर काळ्या खेळाडूकडे डाव खेळण्यासाठी बरेच ऑप्शन आहेत. समजा या अशा परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूने पहिल्यांदा हत्ती मारला असता, म्हणजेच queen टेक्स B8 ही चाल खेळली असती, तर या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूने शांतपणे queen A1 ही चाल खेळली असती. तुम्ही जर पाहिलं तर आता A1 H8 आणि A2 G8 हे दोन्ही जे डायगोनल आहेत ते वजीर आणि उंटाने कव्हर केलेले आहेत. काळा राजा कुठेही हालचाल करू शकत नाही, कंपल्सरी उंटामध्ये यावा लागेल, तो देखील मारला जाईल, पुन्हा चेक बसेल, हत्तीमध्ये यावा लागेल, तो देखील मारला जाईल आणि हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळेल. म्हणजेच वजीराने हत्ती मारणं तर मुळीच शक्य नव्हतं, म्हणून किंग H1 नंतर समजा दुसरं काही व्हेरिएशन की आता पांढरा हत्ती न मारता काळा वजीर जो आहे तो एक स्क्वेअर पुढे घ्यायचा, तर या परिस्थितीमध्ये देखील पांढऱ्या खेळाडूने queen A1 ही चाल खेळली असती. पुन्हा काळ्या राजाला चेक आहे, काळा राजा कुठेही हालचाल करू शकत नाही. आता तर अशी गोष्ट आहे की तो हत्ती देखील मध्ये आणू शकत नाही, कारण हत्तीने काळा हत्ती पिन केलेला आहे. सो त्याला जर डिफेंड करायचा असेल तर कंपल्सरी वजीरमध्ये आणावा लागेल. या परिस्थितीमध्ये पांढरा खेळाडू जो आहे तो हे अशा प्रकारे काळ्या राजाला चेक देऊ शकतो, ज्यानंतर आता काळ्या राजाला कंपल्सरी पुढे यावं लागेल, ज्यानंतर queen टेक्स queen चेक दिलेला आहे. आता हत्ती मारायचा किंवा वजीर मारायचा, डेफिनेटली काळ्या खेळाडूने वजीरच मारला असता, पण त्यानंतर पांढऱ्या खेळाडूने कदाचित एक शांत मूव खेळली असती आणि हा एंड गेम खेळला असता, जिथे त्याच्याकडे आता एक हत्ती आणि एक उंट आहे, तर काळ्या खेळाडूकडे केवळ एक उंट आहे, जे एंड गेम मध्ये पूर्णपणे पांढऱ्या खेळाडूच्या फेवर मधली गोष्ट आहे. तर हे दुसरं व्हेरिएशन होतं. त्यानंतर आपण पुन्हा बघू की किंग H1 या चालीनंतर आता तुम्ही जर पाहिलं तर हत्ती मारणं देखील शक्य नाही आणि वजीर पुढे घेणं ते देखील शक्य नाही, कारण दोन्हीकडे पांढऱ्या खेळाडूला विनिंग पोझिशन मिळत होती. मग अशा परिस्थितीमध्ये समजा काही वेगळी चाल खेळायची की जिथे आता राजा वाचवण्याचा प्रयत्न केला आणि let's say प्यादा पुढे घेतलं, पण शेवटी यातही असंच होईल की पांढरा हत्तीने काळा वजीर मारला असता, ज्यानंतर एक्सचेंजेस जरूर होतील, बट शेवटी वजीर आणि उंट हे हत्ती आणि उंटापेक्षा जास्त पॉवरफुल युनिट आहे, ज्यामुळे पांढरा खेळाडू डेफिनेटली गेम जिंकला असता. एकंदरीतच तुम्ही जर पाहिलं तर rook B8 या चालीनंतर पांढरा हत्ती मारला किंवा वजीर बाजूला घेतला किंवा राजा वाचवण्याचा प्रयत्न केला, काही जरी केलं तरीही पांढऱ्या खेळाडूला फेवरेट पोझिशन तरी मिळते किंवा काळा राजा चेकमेट तरी होतोय. तुम्ही अजून सगळी व्हेरिएशन ट्राय करून बघा, कदाचित अजून काहीतरी नवीन व्हेरिएशन तुम्हाला सापडेल, नवीन चाली तुम्हाला सापडू शकतात, जे तुम्ही नक्की शोधून बघा. माझी खात्री आहे की त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला देखील एखादं नवीन व्हेरिएशन शोधल्याचा आनंद होईल. एक मी मगाशी दाखवलं तसं की समजा वजीर आधीच queen E5 घरावर घेतला आणि आधीच A1 H8 diagonal block करायचा प्रयत्न केला तरी फारसा फायदा होणार नाहीये, कारण हत्तीने हत्ती मारला जाईल. आता राजाला चेक आहे, राजाला पुढे यावं लागेल, ज्यानंतर कदाचित पुन्हा एकदा पांढरा हत्ती जो आहे तो मागे जाईल आणि ही अशी परिस्थिती निर्माण होईल जिथे पुन्हा एंड गेम मध्ये पांढऱ्या खेळाडूकडे एक अख्खा हत्ती एक्स्ट्रा आहे, ज्यामुळे त्याचे जिंकण्याचे चान्सेस देखील खूप जास्त आहेत. सो ही त्यातली काही व्हेरिएशन्स होती, तुम्ही बाकीची व्हेरिएशन नक्की शोधून बघा आणि माझी खात्री आहे की तुम्हाला हा गेम नक्की आवडला असेल. तर या डावामध्ये rook B8 ही अतिशय अमेझिंग winning move Vidit Gujrathi खेळली आणि हे दाखवून दिले की तो भारताचा दुसऱ्या नंबरचा खेळाडू का आहे. तर I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.